हॅलो मंडळी, आज सकाळी थोडी घाईच झाली, कारण काल खूप दमलो होतो म्हणून उठायला थोडा उशीर झाला. म्हणून आज व्लॉगची सुरुवात थेट किचनमधून करते. आज यशूसाठी एक पोहे बनवतीये आणि आमच्यासाठी सिंपल असे कांदे पोहे किंवा स्टीम पोहे बोलू शकता तुम्ही, ते करते. हे करता करता माझं लक्ष गेलं तर काय, माझं बाळ हेल्प करत होता डॅडीला घर झाडण्यासाठी. <laughs> किती फनी वाटतंय बघा. पुन्हा वळूया आपल्या पोह्यांकडे.
चला पोह्यांकडे.
टडा, ब्रेकफास्ट is ready. आम्ही तिघं एकत्र बसून ब्रेकफास्ट करतो. शिवने महाभारत लावलं आहे. खूप रेअरली आहे असं की आम्ही खाताना TV बघतोय.
किंतु इस बार दोनों रानियों में से कोई भी तैयार नहीं थी।
आता शिवची जॉबला जायची वेळ झाली आहे. शिव जसा बाहेर निघाला दाराकडे तसा Yashu त्याच्या मागोमाग निघाला, म्हणून मी गेले बघायला. मी आणि Yashu दोघांनी मिळून शिवला हसत बाय केलं. आता मी आणि Yashu दोघंच घरात. चला थोडं स्किन केअर करूयात. थंडीत स्किन खूप ड्राय होते, त्यामुळे मी आधी मॉइश्चरायझर लावलं आणि नंतर माझ्या छोटूच्या चिक्सवरही काही मॉइश्चरायझर लावलं.
हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Yashu and Mumma story या व्लॉगमध्ये. मी पूनम आणि हा माझा Yashu. तर हाय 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 कर Yashu, hi hello.
Now study time. चला आता यशूला काही बुक्स वाचून दाखवते, पोयम्स पण ऐकवते. कसा बघतोय माझ्याकडे लक्ष देऊन, असेच ॲक्शन्स वगैरे बघतो आणि नंतर मला करून दाखवतो.
Chubby cheeks, dimple chin, rosy lips, teeth within, curly hair, very fair, eyes are blue, lovely too. Teacher pet, is that you? Yes, yes, yes. <laughs>
Poems वाचता वाचताच यशूला मध्ये झोप आली, त्यामुळे मी त्याला झोपवलं आणि थेट किचन गाठलं. यशूसाठी करतीये बीट गाजरचा चिला. रोज काहीतरी वेगळं आणि नवनवीन करायचं, जे हेल्दीसुद्धा असेल आणि टेस्टीसुद्धा. खरंच खूप कठीण आहे. त्यातून पण तो काही पदार्थ खातो तर काही फुर्र करून उडून लावतो. खरंच सगळ्या आयांची मुलांच्या खाण्यामागे किती दमछाक असते ते आता कळतंय.
मम्माच्या गुंडा बेबी आहे, हा गुंडा बेबी आहे मम्माच्या. अरे बापरे, अरे बापरे. Hi hi Yashu, Mama loves you, Mama loves you, Mama loves you.
Yashu हसतच उठला आणि मग पूर्ण घर फिरून त्याने त्याचा लंच केला. Now play time.
हो हा, मम्माला बसू आपण दोघं जाऊया. हा, जाऊया आपण दोघं यशू. ओ हो यशू, डोक्यात लागेल, डोक्यात लागेल.
खेळून झाल्यावर यशू दमला. यशूची एनर्जी लो झालेली, त्यामुळे आता त्याचा स्नॅक टाईम आहे. स्नॅकिंगसाठी मी त्याला ॲपल स्टीम करून दिलेला. यशू बॅल्कनीत बसून त्याचा ॲपल एन्जॉय करतोय. यशूचा स्नॅकिंग झाल्यावर विचार केला, चला घर आवरूया. तर काय, हा महाशय पुन्हा रेडी मस्ती करण्यासाठी. मला बेड अरेंज करायचा होता, पण हा चादरीसोबत खेळायलाच लागला, सोडता सोडत नव्हता. शेवटी थकून मीच बसली आणि हार मानली. याचा एक गेम संपत नाही आणि हा दुसरा गेम एक्सप्लोअर करायला निघतो.
प्लीज नको काढू पसारा, please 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 Yashu, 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 please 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 नको काढू, नको काढू, <laughs> नको काढू यशू. असू दे, असू दे, ह्याच्यात असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे. नको बाबू, नको नको नको, नो.
पुन्हा पसारा करायला सुरुवात केली. आमच्या यशूची ना पॉलिसी आहे, खेळा जिथे हवं तिथे आणि आवर नंतर. हा मम्मा, त्याला कदाचित बोलता आलं असतं तर तो हेच बोलला असता.
नको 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 यशू, ते सगळं काढू नकोस. उघडायचं पण माहितीये काय?
चला आता तरी काम आवरूया म्हटलं की आला मागे परत रडत रडत. कसं बसं त्याला शांत केलं आणि पुन्हा लागले कामाला. चला तर मग आता डिनरची सुरुवात करूया. आज आमच्यासाठी तुरीची भाजी केली आणि चपात्या करणार होते आणि यशूसाठी रागी पॉर्च.
फायनली स्वयंपाक झालं. चला आता तर मग पसारा आवरूया. पसारा आवरता आवरता यशूच्या डिनरची वेळ झाली. यशूला भरवलं, आंघोळ घातलं आणि झोपवलं सुद्धा. आहा, शिव घरी आला आणि शिवसोबत यशूच्या बड्डेचं पार्सल देखील आलं. त्यामुळे मी खूप खुश झाले. काय असू शकेल हे पार्सल बरं? कोणी गेस करू शकतं का? जर तुम्हाला जमलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. जर आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या छोट्या फॅमिलीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मंडळी, भेटू पुढच्या सुंदर ब्लॉगमध्ये.